अरे पण तू भाजी निसायला लावून राहिले ना आणि ना तुला तू काही हे आहे का नाही, इज्जत बिज्जत आहे का नाही तुला? अरे पण तू इज्जत माणसाने पाहिलं काय म्हणते, तू म्हातारा झाला ना, तू भाजी निसतो खुशाल. तर काशा भाऊ एवढा भारी पोर आहे आणि त्याची इज्जत घाली तो, आणि तू चार माळी घाली तो आणि जुगारी खेळत बसतोय. हं? हा मग बरोबर आहे. ख खरं बोलाय गेल्यावर राग येतो तुला, खरं बोलाय गेल्यावर राग येतो. काशा भाऊ खरं आहे का नाही? खरी गोष्ट आहे का नाही? हा हा का नाही सांग.
तो व्हिडिओ काढून घेईल.
चार चार माळी घालतोय आख्या गाळ्यात आणि जुगारी आख्या रा रानमाळ खेळत बसतोय. हा पळतो का आता? खरं बोलायला लगे पळतो, राग येतो का तुला? आणि तो बाय तो एक तिकडं दारू पितो संध्याकाळचे आणि दिवसभर मंदिरात येऊन बसतो. नो आपल्या गावात आहे ना डॉक्टर साहेब आले आणि आमच्या गावातले कार्यकर्ते त्यांना वाटतं फुकटमध्ये हे इथं स्कीम, त्याच्यामुळं आले फुकटमध्ये, पण फुकटमध्ये नाही खाजगीमध्ये. आणि बघू शकता आपला नाना
यांचा फोटो घ्या एकदा.
कशाला
हे खाजगी डॉक्टर आहेत का असं म्हणून
खाजगी डॉक्टर मग खास
यांनी फुकट काहीच सेवा उपलब्ध केली नाही इकडं.
आता फुकट काय पाहिजे? तू दही वापाय जा, तू दही वापाय गेले एखाद्या मावशीला तू दही फुकट देतो का?
फुकट मोफत. अरे दयाचा विषय सोड, मला दयाचा पगार आहे का?
बघा मग त्यांचा का पगार सर हे सा खाजगी आहे ना,
सरकारी डॉक्टरांना पगार राहतो.
आमची सरकारी नाही आहे, खाजगी
हा, खाजगी आहे,
खाजगी आहे ती.
सेंटर आहे. आम्ही से आम्ही सेवा म्हणून येतो.
खाजगी यांचा विषय सोडा.
बाहेर असे पाचशे सहाशे रुपये घेता.
हा तुमचा विषय सोडा,
आम्ही शं
तुमचं
पण सरकारी मध्ये करतात सेवा असं.
सरकारीत करता. सरकारीत याचं कारणाचं काही पाहत नाही.
हा तू सरकारला नाना काय सांगू शकतो सरकारला?
सरकारला सांगू शकतो.
सेकंदात हे काय?
खा खोडायचे पन्नास रुपये घ्या नाव. हा सरकारी नाही डॉक्टर पेट्रोल खाऊन का काय एवढं इकडे येणार आहे तुम्ही आता सरकारी.
अरे सरकारी सुविधा कशासाठी राहते?
तुमचं नाव काय? नाव काय? नाव काय? नाव
नाव तर अमोल, अमोल गुलाब तेलंग.
माझं नाही, तुमचं विचारलं मी.
हा तुमचं माझंच नाव आहे Amol Telang गुलाब आहे.
ये बाबू. तर तुम्ही डॉक्टरला काहीतरी हे करा, नाव खोडायला लावलं.
अरे आपल्याकडे काहीच सुविधा नाही आहे, नाही तर गावगाव चष्मे डोळ्यांचे सर्व काही देतात ना.
हा हा मग य
हे गव्हर्नमेंट त्यांना पगार देतोच ना.
तुमचं नाव सांगा एकदा, मी अंबानींना सांगतो.
अंबानीशी काही घेणं नाही आहे. हे अंबानी का नाही, अंबानीचं मोबाईलचं बॅलन्स जातं त्याच्याकडं.
बरं तुमचं नाव काय सांगा ना डॉक्टर साहेबांना एकदा.
बी एस बिन्नर आपलं डॉक्टर नाव आहे.
बी एस बी एस बिन्नत सांगा काय काय.
हा हा बी एस बिन्नर.
और डॉक्टर साहेब नाही हसायला लागले तुमचं नाव पाहून.
आता व्हिडिओ टाकेल तो आपला. डॉक्टरांचं काम आहे गव्हर्नमेंट सर्व्हिस, गव्हर्नमेंट पगार देते त्यांना.
हा
त्यांनी हे फुकटमध्ये करून द्यायला पाहिजे, ग्रामीण भाग आहे.
हा हा आज दही वापाय नाही गेला काय?
हा आपलं गुजरात, पंजाब, हरियाणा इकडं क्षेत्र मोठं आहे.
हं हं हं
आपल्या इगतपुरी तालुक्यात पाण्याचं क्षेत्र जास्त गेलेले आहे, जमीन कमी आहे.
हा हा हा, हा, हा.
जमीन कमी आहे आणि दोन दोन एकर पण शेतकऱ्याला जमीन नाही, काहीला एक एकर पण नाही, काहीला भूमिहीन पण आहेत.
हा.
अशा शेतकऱ्यांना जर
हा, बरोबर.
जमीन द्यायला पाहिजे
सरकार मोफत सवलत करत नसेल तर हे गव्हर्नमेंट कशासाठी?
जमीन द्यायला पाहिजे का तुला? जमीन द्यायला पाहिजे.
जमीन द्यायला पाहिजे. हा, बरोबर आहे का नाही?
जमीन नको पण मो- मोफत काहीतरी सरकारी डॉक्टरांचा सेवा नको का?
आता आता काय झालंय ना ना माहिती का, सरकार आहे ना जमीन सरकार सरकार काय करतं आता, बायको दुसरी देऊ राहिली.
हा, जे खाजगी आहे त्यांचा सोड विषय. बा बायकांची काही गरज नाही.
आता सरकारनं असा नियम काढलाय.
आज सरकारनं नियम नाही काढायला पाहिजे, बायका बंद करायला पाहिजे, कारण संख्या जास्त वाढत चालली, माणसांचे आकडे वाढले, जमिनीचे तुकडे झाले, अन्न भेटणार नाही काही दिवसांना.
बायक
गुजरात पंजाब आहे इकडं म्हणून आपण आहे. हा, तिकडं क्षेत्र जास्त आहे, तिकडं अन्न जास्त पिकतंय, अन्न पुरवठा साठा मोठा होतोय.
अरे ना ना, पण बायका नसल्या मग लोकसंख्या कमी होईल ना.
म- बायका नसले हो नाही, बा संन्याशी ठेवायची लोक, पण सुरळीत ठेवायचे.
संन्यासी आता आता आपल्या आपल्या नाशिक मध्ये कुंभमेळा आलाय पुढच्या वर्षी.
कोणचा आजार काही कुंभमेळ्यामध्ये तुला नेऊन घालायचं यार.
बर काय आता डॉक काय चेक करा आलाय का न का?
झालं चेक माझं, माझं काही चेक करायचं नाही.
अ म्हणजे ते डॉक्टर साहेब आता काय एवढ्या नाशिक वरून आणले आणि तुम्ही अं, पैसे दिले नाही.
आले ते गव्हर्नमेंट एक खाजगी, त्यांचा फोटो काढून घे.
गव्हर्नमेंट खाजगी खाजगी आहे डॉक्टर साहेब, खाजगी आहे.
खाजगी खाजगी असं तर त्यांच्याकडे नाही आपला काही राईट.
हा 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 आमच्या घरी.
आपल्या गावात स- सरकारी ग- दवाखाना नाही, वाडीवरच सोडलं का इकडं मोडाळ, शिरसाट, सप्रेवाडी, इकडं स कुशेगावच्या बारा वाड्या आहेत, म्हणून भरपूर लोकसंख्या आहे.
हा हा.
पण इथं सरकारी दवाखान्याचं काहीच सुविधा नाही.
सुविधा तुम्ही काहीतरी आमदार खासदारला सांगा ना, सुविधा आणा बुवा आमच्या गावात ग्राम.
आमदार खासदार आता आपले मोदी साहेब आहेत,
मोदी साहेबांना सांगा, तुम्ही निरोप द्या का आमच्या गावात हा सरकारी दवाखाना पाठवा ना आमच्या गावात.
आता आपली व्हिडिओ पाठवा मोदी साहेबांना. हा ना, एवढी लोकसंख्या आहे इकडं, काहीच सुविधा नाही.
हा, मग
ग्रामीण भागातले लोक, एक तर क्षेत्र कमी आहे आपल्या ब- इगतपुरी तालुक्यामध्ये, पंच्याहत्तर टक्के तर पाण्यातच बुडून गेले आहे.
हा ना.
पंचवीस टक्के जमीन, पंच पंचवीस टक्क्यातही प निम प- पंचवीस टक्क्यातही अर्धा भाग पाण्यात बुडून जायले.
हा.
हा, एक तर क्ष- धरणीवर क्षेत्र जे पंचवीसच टक्के आहे, त्याच्यात पं पंच्याहत्तर टक्के समुद्र आहे.
समुद्र आहे पण ती नाणी आली तर तुलाही मारील आणि मलाही मारील.
हा, पंजाब पंजाब गुजरात इकडं क्षेत्र जास्त आहे, पण इगतपुरी तालुका अतिशय म्हणजे क्षेत्राच्या बाऱ्यात कमी आहे, पण सगळ्या सुविधा चांगल्या आहे इकडं.
हा हा हा.
लोक बाहेरच्या लोकांना सहारा देतात.
नानीना बोलावलं का?
आपण तो आली बाजू
नानी नानी परत मारील घरी गेल्यावर तुलाही बी मलाही बी. तू आता काय ते सरकार विषय काय ते सांग.
सरकार विषय.
आमच्या गावाचे असे कार्यकर्ते बघू शकता तुम्ही, आमच्या गावातले असे कार्यकर्ते बेकार आहे का प्रमाणाच्या बाहेर. आणि हा माना आणा हा बायकोचा मार खातोय आणि मंदिरात येऊन बसवतोय, दुसरं काहीच याला जमत नाही. हा मारते का नाही बायको? इथे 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 ए बायको मारते तुला तरी पळत इथे.
हा बायको मारते का नाही महिना आणि मारते का नाही? खरं सांग, लाजू नको देवा. हे बाय लाजायचं नाही, मारते का नाही? हं? हा हे बघ, हे बघा मित्रांनो, मान आणाला नानी मारते, तो मंदिरात येऊन बसतोय. मग खोटं असल तर मन आणा बाय लपतोय. नसती मारी तर ओरिजिनल तो लगेच बोलला असता नाही मारीत, पण मारीते त्याच्यामुळे तो लाजू राहिलाय. बघू शकता हे बघा, हे बघा कसा बघ लपू राहिलाय. मारिते का नाही बायको? खरं सांग. ह खरं सांग, मारिते का नाही तुला?
अरे मी बायकोचा मार खाईल काय?
वर्षाचा लय अवघड आहे बाबा.
काय मधुराना?
आपण काय पाहत नाही बाबा
ह
बोला आम्ही बोलती नाही.
इकडं.
अरे पण तू भाजी निसायला लावू राहिले ना आणि ना तुला, तू काय हे आहे का नाही इज्जत बिज्जत आहे का नाही तुला?
नाही बरं का तुमच्या
अरे पण तू इज्जत माणसाने पाहिलं काय म्हणते, तू म्हातारा झाला तू भाजी निसू तर खुशाल. हं आमच्या सारख्यानी निसली तर ठीक आहे बुवा. हं नानी तू बी लगेच नानाला बा हे करायला लावू राहिली. हं
आता काय बोलायचं नाही, तू जाय इडू बाई, तू जाय ना घरी.
हं बुवा आमचं नाव तर माणसाचं ठीक आहे, पण नाना खुशाल बाय खुशाल घासावा का? बघा मित्रांनो, आमच्या गावातले माणसं हं भाजी निसू राहिला, आता म्हातारा माणूस झालाय ना, निसावा का?
हा पाहू बरं, पाहू बरं कसं निघाले, दाखवा दाखवा
हं? निसावा का? आणि महिना आणि बळद मारून कुठून निसायला लावते भाजी. आणि तू खरंच निशितो हं? बाहेर बसायचं, देवळात बसायचं, तू घरात बसतो. हं बघा मित्रांनो, असे आमच्या गावातले माणसं, असा विषय आहे.
आमचं.
तुम्हाला काय असेल ते सांगा, कमेंट मध्ये सांगा. हे बाय ना, आणि असं ते कशी तो मधून आणि तू बाहेर बसाय इथं क- तू वय आहे का आता भाजी निसायचं?
मरू दे बाबा, जाय तिकडं बाई,
हं हं मध्ये जावा
तुम्ही मध्ये जावा.
काळीचा काढ काळी.
काल काळीचा काढलाय सकाळीच, पण तुम्ही काय नाना चल बरं मंदिरात बसाय चाल.
काळीचा काढला मग
हं ते बाकीचे लोक बा तिकडे बसले मंदिराच्या बाहेर, आणि तू खुशाल भाजी निसू राहिल्या घरात. <laughs> नानी तुला काय वाटत आहे का नाही खुशाल भाजी हे करायला लावू राहिले? हं
तू का बोलायला येतो, जाय ना तो घरी वाय ना.
मग घरी मला काय घर आहे का इथं? हं
तू का काढतो फोटो माझ्याला बोलायला येतोय तू, बरोबर त्याच्यामध्ये निघत आहे नाही का? हा बाय बरं निघालं ते.
काय निघत आहे? हं काय निघत आहे? बरं नाना ये भो भाजी ये कर निवड, काय तर निवड, मी जातो आता, नको लाजू ये. हे बघा मित्रांनो, आमच्या गावचे कार्यकर्ते.